रस भंगला
बगडील. हा बघा जरा कॅमेरामन जरा फिरो माशावर ना मस्ती की.
कॅमेरा कॅमेरामॅन
हा बघा, हा दुसऱ्यांदा मासा पकडलाय आम्ही.
सापा का काय ही बघा गाईस. आणि आपण मी पण नवतर झालेलो आहे. आणि बघा
नाही, हा बघा रांक्याने दुसऱ्यांदा काढ तर गेली, पचका झाला.
होईल होईल.
हे बघा राखेने पाठव पहिले.
हाय गाई.
हाय गाईस, हे बघा परत राकेश पवार यांनी खडस आहे बघा आता खडस.
हाय. नाही रे, तू ग- काळजी नको कर, उलटा करता तो बरोबर.
हा बघा आज आपण मस्तपैकी परत दुसरी वेळ आलोय. परत आपल्याला खडस लागलाय मासा मस्तपैकी. त्या दिवशी पण मारला होता एक, आता एक लागला आहे. बघूया आता राकेश काढतोय. जरा गड गडबड करू नका, गडबड करू नको.
काढणार हो जरा दोन मिनिटं. नाही काढणार.
सावकाश. आपला इकडं नारायण बघा, आज नारायण आलाय आमच्यासोबत, सुजित भाई. हे बघा, हा बघा, हा बघा. अरे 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 अरे,
अरे अरे सावकाश.
नाही नाही, भंगत हा तो तो पोडा मस्त भंगत आणा तो.
सावकाश सावकाश आला. हा बघा कसला आहे, जबरदस्त आहे.
तू ना हे तंबूशीर त्या माझ लुकताय ना वाटतं त्याला.
थांब, राहू दे राहू दे, लागले. मग राकेशची दुसऱ्यांदा गांड.
अरे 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 अरे.
अरे व्हायचा तुटूला राहणार ना.
खडच आयो.
थांब थांब थांब, वाज
नाही तू काय घाई करशील नको, तू काळजी नको कर.
अरे तुटूला राहणार.
गेला काय, सोड तिकडं जायला आता थोडासा राहिला आहे. हा खडस आहे वाटतं, तो खडशी होती वाटतं.
आणि काय
हं.
धर असं जरा व्हिडिओ व्हिडिओ चालूच असू दे. जमला काय?
काय पोट पोटा काय
नाही नाही थांब, नाही भंगणार तो.
नाही जमला.
तो ढोंग कर रे, ते माहिती आहे.
मराठी बोलतो माफ
ढोंग करतोय ढोंग.
थांब थांब थांब, तुला तिकडे पाठवू हा जरा.
हम्म, हम्म,
नर आहे नर.
हे ऐकस काय हेर तो.
हम्म. थांब रस भंगला.
बगडील धर. हा बघा काहीच दुसरा दुसरा का
मला वाटले मान
काय गाई
दुसऱ्या वेळेला नारायण
माने
दुसऱ्या वेळेला
परवा.
माने मनात आता खडस लागेल सर.
हे आता ऐकणार नाही रान.
ते जाऊ दे जाऊ दे.
तिकड नाही तिकड
ते काही कापड आहे
आण तो कागद आण, त्याच्यात टाकूया.
काय ते कागद ते पिवळं कागद पिवळं कागद ते आण कॅमेरा कॅमेरामॅन
जवळ आण कॅमेरा, जवळ दाखव जरा. कॅमेरामन जरा फिरो माशावर ना मस्ती की. हा बघा, हा दुसऱ्यांदा मासा पकडलाय आम्ही. आज नारायणला पण आणली आहे. आज नारायण खुश झालाय जरा.
नारायणी गळाला लाग होता मासा पण तंबूस तुला नारे पटकन नाही तंबूसली तुला पटकन.
हा बघा गल बिल दाखव जरा कसा लागलाय तो.
हे सोडू.
जरासा राहिला होता जरासा. हे आण तो कागद आण,
ते त्या कागद आण, पिवळं कागद दे की.
तो आण ना तो मोठा रुंद. हा घातलं त्याला तरी चालेल.
हा बघा परत आपल्याला लागला आहे, छोटा आहे. हा बघा
छोटा खडस,
अचानक घाईत काढलेला, पण आता कॅमेरा शूटिंग केलेला.
छोटा आहे.
छोटा खडस,
हा बघा मित्रांनो परत आपल्याला लागला आहे दुसरा ऑफर. मस्त की छोटासा आहे, छोटा खडस खडशी.
छोटा खडस आहे का?
आपण गल काढूया. अरे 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 मस्ती करतोय रे.
राऊंड आणा द्या रे माना गल द्या रे इसने तुमने तर
थांब रे, देतो तुला गल. हा बघा गल, थांब तिकडे येतो मी.
हे कोणाना गल
हा बघा राख्या किती गल काढतोय ओढून लोकांचं. हा बघा बारकासाच आहे पण मस्त लागलाय, पाव किलोचा होईल.
पाव पाव किलो नाही
अरे डबा बिबा दाखवतो मी.
ते आरड दे, आरड दे.
हाय गाईस, आता बघा मित्रांनो, आता तुम्हाला मासे दाखवतो किती मारलेत. हे बघा, हे बघा मित्रांनो,
हा मोठा मासा बघा,
हा हा जरा मोठा आहे, एक किलोचा असेल. त्या दिवशी आपल्याला तीन किलोचा होता.
कोणतरी गेलेला हो. अरे ते कोणतरी मासा लागणं तर गेलेलं खाल.
आणि हा बघा वाम बघा, वाम वाम बघा, लय मोठी आहे वाम.
एक डबा घ्या तू.
हे बघा एक वाम, ही एक जाडी वाम आहे. हे बघा ही एक जाडी वाम आहे मस्तपैकी. हे बघा हा एक छोटा लागलाय मासा. ऐक, हे बघा शिंगटी. आता या दुसऱ्या ठिकाणी आलो आम्ही गळ टाकायला, धरणातच जाव पण दुसऱ्या ठिकाणी आलोय. हाय मित्रांनो, हे बघा
इकडे पण पकडलाय आम्ही
खेकडा बघा, खेकडा बघा केवढा मोठा आहे.
जाता जाता.
जाता जाता रस्त्यात भेटला, शपथ लय मोठा आहे हा का, डेंजर चालतोय बघा कसा. ए, पकड
राख्या बाय.
राखिया भाई पकड, राखिया भाईची फाटले.
त्याला पकडा पकडा,
थांब थांब थांब.
हे बघा पकडलंय आहे.
हा बघा केवढा मोठा आहे,
आणि गाईस आम्ही पकडलेला.
एवढा मोठा खेकडा भेटला मस्त की. <laughs> पिशवी पिशवी टाक.
हाय गाईस, आमची तोंड बिंड बघा जरा काय. आम्ही मंगाचे मासे पकडून आलेलो आता, आणि आता जाताना खेकडा पण भेटला. तर बघूया, मजा मस्त मजा झाली.
त्याला मोडील रे आता, मोडील बस ना शूटिंग काढत थोडं.
चला मग आता जातो, नंतर भेटू.
त्याला मोड मस्त पैकी.
गाडी पण.